PHALTAN CHAUFER, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
कोणाचं आहे? अरे बाबा उदयजी, इथं आता आल्यानंतर नवीन फंडा चालू झाला, म्हणाले फोन लावा लगेच फटाफटा.
हो साहेब. हो.
आता तुमचा तुमचा फोन लागलाय. इथं फलटणची एम I D C आहे, ती त्याची अजून त्याचं एक्सपान्शन करायचं आहे, वाढीव एम I D C करायची आहे, अधिग्रहित जमीन करायची आहे.
हो साहेब.
काय होणार?
साहेब, त्याच्यामध्ये सुरवडी नावाचं गाव आहे, निंबोर म्हणून एक गाव आहे, ढवळेवाडी, मिरगाव आणि नांदल अशा पाच गावांमध्ये एम I D C प्रस्तावित आहे दोनशे चौऱ्याऐंशी हेक्टरवर आणि तिथे वाटाघाटी शेतकऱ्यांशी सुरू आहेत.
हा,
तर आता आपली निवडणूक संपली की मी स्वतः फलटणमध्ये जाईन, तिथं बैठक घेईन शेतकऱ्यांबरोबर आणि हा विषय मार्गी लावेन आणि ॲडिशनल तिथं फलटणला औद्योगिक क्षेत्र.
ते करा. आणि आणि यांचं म्हणणं आहे फलटण शहराच्या चारी बाजूला अशा प्रवेशद्वार भव्य दिव्य उभारली पाहिजे. आपण जसं जुन्नरला करतोय तसं इथं पाहिजे. ते होऊ शकेल? ते करा.
हो साहेब, ते शब्द द्या, ते करतो साहेब.
हा,
हो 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 साहेब.
शब्द देऊ ना एवढ्या लोकांच्या समोर.
हो हो, शब्द द्या, शब्द द्या साहेब. हो.
बरं, ओके, ठीक आहे, चलो चलो. इथे बघा, जसं रामराजे म्हणाले त्यांचं त्याप्रमाणे मी काम केलंय. No reason, on the spot decision, जगे पे चल.